नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अशा नारी शक्तीचे जिने आपल्या प्राण धोक्यात घालून पतीचा प्राण वाचवला. तर जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. मृत्यूसमोर उभा असतानाही एका पत्नी घाबरली नाही, थर थेट बिबट्याला भिडली. नाशिक जिल्ह्यातील ही घटना फक्त धाडसी नाही, तर प्रेम, हिंमत आणि नारी शक्तीचं जिवंत उदाहरण आहे. ही घटना घडली नाशिकच्या उंबरखेड शिवारात. नेहमीप्रमाणे ऊसतोडी काम सुरू होतं. मजूर संतोष चव्हाण आपल्या पत्नी अवताबाईसोबत शेतात काम करत होते. आजचा दिवसही इतर दिवसासारखा होता वाटत होता, पण काही क्षणात सगळं चित्र बदलून गेलं. दाट ऊसातून अचानक दोन बिबट्यांनी संतोष चव्हाण यांच्यावर हल्ला चढवला. क्षणातच ते जमिनीवर कोसळले. मदतीसाठी ओरडायचाही टाइम भेटला नाही. सगळीकडे ऊसाचे दाट जंगल, कोणीही मदतीला नाही आणि मृत्यू अगदी समोर. पण त्याच क्षणी पत्नी अवताबाई क्षणभरही विचार न करता पतीकडे धावल्या. हातातला उसाचा दांडका उचलून त्या रणगिनीसारख्या थेट बिबट्यावर धावून गेल्या. जोर जोरात आरवल्या. आक्रमक पवित्रता आणि भीतीवर मात करत त्याने बिबट्यांना समोर गेले. त्या काही सेकंदाच्या धैर्यामुळे बिबटे घाबरले आणि जंगलाच्या दिशेने पळून गेले. पत्नीच्या त्या हिमतीमुळे संतोष चव्हाण यांचा अमूल्य जीव वाचला. प्रेम म्हणजे फक्त शब्द नसतात. प्रेम म्हणजे संकटाच्या क्षणी स्वतःचा जीव धोक्यात घालून आपल्या माणसासाठी उभं राहणं. ही घटना एक सामान्य ऊसतोड मजुराच्या पत्नीची असामान्य कहाणी आहे. आज आवताबाई चव्हाण संपूर्ण समाजासाठी प्रेरणा ठरत आहेत. पण त्या घटनेतून एक गंभीर प्रश्न उभा राहतो. जंगलालगत काम करणाऱ्या मजुरांच्या सुरक्षिततेचं नेमकं काय? बिबट्याचा वारंवार हल्ला होत आहे, पण सुरक्षेची सुविधा, मदत यंत्रणा अजूनही अपुऱ्याच आहेत. या रणरंगिनीला आमचा मानाचा सलाम. अशा धैर्यवान महिलेमुळेच आजही माणुसकी जिवंत आहे. जय नारी शक्ती. आपला प्राण धोक्यात घालून इतरांचा प्राण वाचवणे हे सोपं काम नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जय हिंद.